सर नमस्कार.
नमस्कार.
महाराज नावाचा यूट्यूब चॅनल मी चालू केला आहे. तर महाराष्ट्र, महा म्हणजे महाराज, महाराष्ट्र, राज म्हणजे राजस्थान. तर महाराष्ट्र आणि राजस्थान यांची सांस्कृतिक देवाणघेवाण व्हावी, इथं जे सामाजिक बदलाव होते ते राजस्थानी कम्युनिटीपर्यंत पोचावेत आणि जे जे महाराष्ट्रामध्ये चांगलं आहे ते राजस्थानमध्ये पोचावं आणि जे जे राजस्थानमध्ये चांगलं आहे ते महाराष्ट्रामध्ये पोचावं, या उद्देशाने हा यूट्यूब चॅनल चालू केला आहे. सर, त्याच्यामध्ये 19वं शतक हे महाराष्ट्राच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. ते म्हणजे प्रबोधनाचं युग होतं आणि त्यामध्ये सुद्धा पुण्यामध्ये अनेक समाजसुधारक जन्माला आले. त्यापैकी एक म्हणजे न्यायमूर्ती रानडे. न्यायमूर्ती रानडेंनी वसंत व्याख्यानमाला ही त्या काळी चालू केली. तर त्याविषयीची माहिती जरा थोडीशी देता आली तर जरूर द्यावी सर.
तो काळ जर आपण पाहिला तर त्यावेळेला एवढी माध्यमं नव्हती, साधनं नव्हती, ग्रंथसुद्धा खूप उपलब्ध नव्हते. सुशिक्षित लोकांनाच फक्त ते ग्रंथ काही उपलब्ध असायचे, इंग्रजी ग्रंथ असायचे. त्याच्यामुळे ज्ञानाची किंवा आजूबाजूला काय चाललं आहे याची माहिती ही फारशी लोकांना असत नसे. वर्तमानपत्रातून देत असत. त्यावेळा केसरी निघाला होता, लोकमान्यांनी सुरू केला होता आणि त्याच्यातूनही अशा तऱ्हेची माहिती पुरवणं हेच प्रमुख भाग होता. आणि अनेक विद्वान मुंबईचे वगैरे हे त्यावेळेला पुण्यातलं हवामान थंड असे इथे येत असत. आता इथलंही हवामान उष्ण झालं, पण इथे येत असत आणि मग महिनाभर ही व्याख्यानमाला चालत असते. ती वसंत ऋतूत ही व्याख्यानमाला चालत असते. न्यायमूर्ती रानडेंनी कल्पना मांडली आणि हिराबागेत किंवा इकडे ही व्याख्यानमाला सुरू झाली आणि त्याला हळूहळू प्रतिसाद वाढत होता. जेवढ्यांना ते असं वाटत असं की दुसऱ्याचे विचार आपण ऐकावेत असे अनेक लोक या ठिकाणी येत. ते फक्त त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात विद्वान होते, अभ्यासक होते, ते त्यांचं मांडत असत. क्वेश्चन आवरसुद्धा होत असे त्यात आणि प्रश्नही विचारले जात, त्यालाही उत्तर देत असत. आणि अशा तऱ्हेने ही व्याख्यानमाला जवळजवळ 3 शतकाची साक्षीदार.
1875 ते 2025 म्हणजे आज तिला 150 हे वर्ष त्याचं
हो, 150 वर्ष आली. त्याच्यामुळे या 150 वर्षात अनेक बदल झाले, विज्ञानात झाले, याच्यात झाले, समाजात झाले. आणि हे बदल या व्याख्यानमालेत चर्चा केली गेली.
त्याच्यावर की हे करावं का न करावं, तेव्हा अगदी विद्वानचे प्रश्न असते किंवा इतर असे अनेक सामाजिक.
तर आपण याची दोन भागामध्ये साधारण आपण त्याची विभागणी केली, एक स्वातंत्र्यपूर्व काळ आणि स्वातंत्र्य उत्तर काळ. तर स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जे व्याख्यानांचं स्वरूप होतं, त्यातले विषय होते ते काय होते आणि स्वातंत्र्यानंतर त्यामध्ये काही बदलाव झाला का?
हो, नाही, त्या दोन न्यायमूर्ती रानडे हे न्यायाधीश स्वतः असल्यामुळे ते कुठे राजकारण किंवा स्वातंत्र्य अशा याच्यात त्यांनी काही व्याख्यानं ठेवू शकले नाही. त्याच्यामुळे त्यांच्या काळात सामाजिक याचीच व्याख्यानं जास्त होती किंवा ऐतिहासिक होती, की जो इतिहाससुद्धा फारसा लोकांना माहिती होता अशातला नाही. आपला आपलाच इतिहास म्हटलं तरी तो एवढा पुस्तकच नव्हती, त्याच्यामुळे हे प्रश्नच येत नाही तो. पण तशी व्याख्यानं त्यांनी आर्थिक याचीसुद्धा काही ठेवली. आणि 95 सालानंतर म्हणजे 1895 तेव्हा लोकमान्य टिळकांकडे या व्याख्यानमालाची जबाबदारी आली.
1895. बरोबर.
म्हणजे ते थोडे वर्षच न्यायमूर्तींकडे ती होती.
1901 साली न्यायमूर्तींचं मला वाटतं निधन झालं. त्याच्या त्याच्या आधी काही काळ.
त्याच्या आधी आली, काही काळ आधी आली. आणि लोकमान्य टिळकांनी ती संपूर्ण स्वराज्य हा जो काही विषय होता त्याच्यावर ती वापरली, कारण लोक जमत होते.
हं, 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 हं. हं, हं, हं.
नंतर जे काही मेसेज त्यांना लोकांपर्यंत पोचवायचा होता, म्हणजे जो हे द्यायचा होता, स्वातंत्र्य लढा का, आम्हा स्वातंत्र्य का पाहिजे, आम्ही स्वातंत्र्य म्हणजे काय, तो जन्मसिद्ध अधिकार आहे म्हणजे काय, त्यांनी जी चतुसूत्री सांगितली ज्याच्या येण्यानंतर अख्खा देश ढवळून निघाला, ते स्वराज्य, त्याच्याबरोबर मग स्वदेशी, राष्ट्रीय शिक्षण, बहिष्कार, हे सगळे गोष्टी लोकमान्यांनी या व्याख्यानमालेतून सांगितल्या.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
तसे वक्ते केले, ते वक्ते ठिकठिकाणी त्यांना ते हे केलं आणि त्या वक्त्यांच्या थ्रू इतरत्रही मग भाषणं सुरू केली आणि अनेक अशा तऱ्हेच्या व्याख्यानमाला सुरू आल्या.
तर
आज काहींना 100 वर्ष होऊन गेली त्यातल्या सुद्धा.
तर आता त्यावेळचे जे काही वक्ते होते, त्याच्यामध्ये काही प्रसिद्ध व्यक्ती असतील, त्यांची काही नावं तुम्हाला सांगता येऊ शकतात का?
हो, त्यांच्या केसरीत जे हे होते ते म्हणजे खाडिलकर, र.
हं. हं. हं, हं.
के. खाडिलकर, न. ची. केळकर, नंतर असे जे लोक होते.
हं, हं, हं. म्हणजे सुभाषचंद्र बोससुद्धा येऊन गेल्याची काही आठवण अशी सांगितली जाते का ती?
हो आहे. ती पण सुभाषचंद्र बोस लोकमान्यांच्या वेळी नाही आले, ते नंतर आले.
हां, हां. नाही आले. अच्छा. नंतर आले.
काय लोकमान्य नव्हते, 20 साली गेले, पण त्याच्यानंतर ते आले.
बरं, बरं, बरं.
ते या वाड्याला भेट द्यायला आले तेव्हा तिथे मांडलं.
म्हणजे हं. हं, हं, हं.
जसं हे स्वामी विवेकानंद, स्वामी विवेकानंद इथे तेव्हा माहिती नव्हते ते स्वामी विवेकानंद आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
ते भारत दौऱ्यावर निघाले होते, लोकमान्य मुंबईवरून येत होते.
हं, हं, हं. हं, हं.
तेव्हा मुंबईच्या काही लोकांनी सांगितलं की अहो यांना पुण्यापर्यंत घेऊन जा आणि पुढे ते जातील नंतर. पुण्याला अगदी पोचेस्तोपर्यंत त्यांचं संभाषण झालं. लोकमान्यांना तसं साधू वगैरे फारसं आवडायचं नाही, पण जेव्हा ते संस्कृत किंवा इंग्रजीमध्ये वेदांबाबत किंवा याच्याबाबत त्यांची चर्चा आली तर लोकमान्यांना लक्षात आलं की अरे हा तसा साधू नाही, हे वेगळ्या वैचारिक ह्याचं माहिती असणारे आहेत.
हं, हं, हं. बरोबर. बरोबर, बरोबर. हं.
मग साहजिक त्यांनी विचारलं की उतरणार कुठे आहात? ते म्हणे तसं काही ठरवलं नाही.
हं, हं, हं.
म्हणाले मग चला माझ्या घरी. मग ते घरी आले. मग एक दिवस म्हणाले चला इथे व्याख्यान आहे, जाऊ आपण.
हं, हं, हं.
मग ते व्याख्यानाला तिथे गेले आणि मग लोकमान्यांनी एकदम सगळ्यांना सांगितलं की हे असं असे आलेले आहेत, या वेदांबाबत आणि याच्याबाबत यांचा खूप अभ्यास आहे, तेव्हा आज हे बोलते.
हं, हं. अच्छा, अच्छा. असं झालं.
आणि ते बोलले आणि ते पुणेकरांना खूप भावलं.
हं, हं, हं.
आणि मग लोक यायला लागले, गर्दी करायला लागले, त्यांच्याशी चर्चा करायला. ते स्वामीजींना काही पटलं नव्हतं.
हं, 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 हं.
म्हणजे ते जाणार होते तिथून, पण ते लोक येतात, लोकांपुढे आपण प्रगट व्हावं, आपलं हे माहिती व्हावी, ही त्यांना काही नको.
हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळे ते लोकमान्यांना म्हणाले उद्या सकाळी मी निघून जातो.
हां, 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 हां.
ते म्हणाले लगेच जात आहे? हो म्हणाले, मला प्रत्यक्षात पाचगणीला जायचं आहे आणि तिथे ते हेही आहे जुन्या महाबळेश्वरला, तर त्या याच्यात मला ते दर्शन घेऊन पुढे जायचं आहे.
तर मी जेव्हा वसंत व्याख्यानमालेबद्दल वाचत होतो तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू हे सुद्धा वसंत व्याख्यानमालेमध्ये येऊन गेल्याचा उल्लेख आहे.
तिथे
तर त्याच्याविषयी सुद्धा काही सांगता आलं किंवा आपले जे जेवढे पंतप्रधान.
हो बरेच जण आहे, त्याच्याबाबतची एवढी मला माहिती नाही.
बरं.
पंतप्रधान खूप आले असं नाही, कारण खूपसे वक्ते हे शक्यतो इथे मराठीत बोलले, मराठीत व्याख्यानं असायची.
हो. हं, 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 हं.
नंतर नंतर काही अपवाद म्हणून की त्या विषयातले, आता जसं काही अपवाद केले मी, तर ते किंवा अजून एक महत्त्वाचं सांगता येईल की दुष्काळ पडायचा तेव्हा महाराष्ट्रात जो दुष्काळ पडला तर ते त्याला एक ॲक्ट होता की दुष्काळात कर वसुली कशी करावी न करावी शेतकऱ्यांकडून.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
तर ते कलेक्टर किंवा खालची माणसं काही शेतकऱ्यांना दाद लागून द्यायची नाही आणि शेतकऱ्यांना कायदा सांगणार कोण, असा कायदा आहे तुम्ही भरू नका.
बरोबर.
मग वसंत व्याख्यानमालेची जी टीम होती व्याख्यात्यांची, त्या टीमने एकत्र चर्चा केली आणि ते महाराष्ट्रभर गेले आणि खेड्याखेड्यात जाऊन त्यांनी एकेकाने 50-50 व्याख्यानं घेतली आहेत वेगवेगळ्या खेड्यात आणि माहिती करून दिली की दुष्काळ तुमच्याकडे एवढा आहे ना, सारा भरू नका, हे कायदा सांगतो.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि मग त्यांनी भरला नाही. अशा तऱ्हेने तेव्हा वक्तृत्व हेच प्रमुख त्या ह्याच्यात होतं, समाज प्रबोधनाचं हे होतं.
समाज प्रबोधनाचं माध्यम आपण म्हणू.
आणि ते म्हणजे त्याला सुशिक्षित असायला पाहिजे, मला लिहिता वाचता यायला पाहिजे, हे काय बंधन नव्हतं तेव्हा. ते जसं स्वराज्याचं सुद्धा पहिले विषय मांडले ते रामदासांचं हे सांगायचं, मग त्यात हळूच घुसडायचं, शिवाजी महाराजांना व्याख्यान द्यायचं, त्यात त्यांनी कसं स्वराज्य उभं केलं. म्हणजे डायरेक्ट ब्रिटिशांविरुद्ध सुरुवातीला असं बोललं गेलेलं नाही आहे तेव्हा. नंतर नंतर टिळकांनी ते सुरू केलं.
आता आपण पुढच्या टप्प्याकडे येऊ. म्हणजे स्वातंत्र्य देशाला मिळालं आणि त्यानंतर वसंत व्याख्यानमालेमध्ये जे विषय पहिल्यापासून होते त्यामध्ये काही बदलाव झाला का? आणि त्यामध्ये येणारे वक्ते त्या काळात कोण कोण होते?
वक्ते आता सगळे मला नाव पाठ नाही, खूप हे जसं प्रमोद महाजन वगैरे हे सगळे इथे येऊन गेलेत.
सगळे नाही, जस्ट एक नावापुरते. हां हां, मोठी यादी आहे खरोखर, खूप मोठा. हां हां.
नंतर मुख्यमंत्री बरेचसे बोलून गेलेत, मंत्री बोलून गेलेत, जे लेखक म्हणून प्रसिद्ध नावारूपाला आले ते सगळे वसंत व्याख्यानमालेत बोललेत.
बरोबर बरोबर.
समाजसुधारक जे होते त्यांनी या याच्यात बाजू मांडली. आणि कारण सगळं बदललं, आपण जर नीट पाहिलं तर ते युगच बदलाचं होतं, विज्ञानाचं होतं.
हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळे नवीन मशिनरी आली, ॲटोमेशन आलं, पुढे पुढे तर ते खूप आलं. जसं संगणक वगैरे, आता अगदी नव्याने म्हटलं तर संगणक वगैरे आले, ते सुद्धा किती, तर त्याला सुद्धा खूप गर्दी व्हायची.
खरं आहे.
जे जुन्या पिढीला तर ते सगळं नवीनच होतं. त्याच्यामुळे अशी टेक्निकल व्याख्यानंसुद्धा या वसंत व्याख्यानमालेत झाली. जसं आत्ताच्या काही वर्षात आता हे झालं, पण आम्ही नवीन रोबोटिक किंवा याच्यावर मांडलो. नवीन ऑपरेशन्सची अनेक डॉक्टरांनी हे केलं. मग डॉक्टरांची काही व्याख्यानं ठेवली की हे ऑपरेशन म्हणजे काय, कसं करतात, त्याचं हे काय आहे, कारण ते काहीच माहिती नव्हतं, नुसतंच होतं आहे असं होतं. काही परिसंवाद ठेवले आम्ही, म्हणजे महापौर किंवा यांच्याबरोबर परिसंवाद ठेवले. या परिसंवादातून पुण्याचे प्रश्न काय, महाराष्ट्राचे प्रश्न काय, काय पाहिजे, पाणी वाचवा हिरवा म्हणजे काय, हे असे अनेक मग सामाजिक, राजकीय किंवा सांस्कृतिक, वैचारिक, शास्त्रीय असे सगळे विषय यात आम्ही मांडायचा प्रयत्न करतो.
आता आपण बघतो की मनोरंजनासाठी नाटक असेल, सिनेमा असेल, त्यासाठी तिकीट असतं, पण वसंत व्याख्यानमालेसुद्धा तिकीट आहे. खरं तर ते तिकीट अतिशय नॉमिनल आपण पैसे घेतो, त्यामागचा काय विचार आहे?
त्यामागे आता तिकीट आम्ही घेत नाही.
पूर्वी आपण 1 रुपया काहीतरी.
हो, पहिला 1 रुपया होतं, त्याच्यापेक्षा कमी असेल, नंतर 2 रुपये होतं. वसंत व्याख्यानमाला ही कुठल्या शासकीय याच्यावर चालत नाही, लोकांच्या आधारावर चालते. मग तेव्हा पहिल्यांदा कशा सतरंजा होत्या, सतरंजा चालायच्या. मग सतरंजावर बसणं हळूहळू सवय मोडली लोकांची. मग ती मोडल्यावर खुर्च्या आल्या. मग खुर्च्याचं भाडं तो मांडवाला आमच्याकडून तर घ्यायचा. मग 2 रुपये घ्यायला सुरुवात केली, तेव्हा 2 रुपये भाडं होतं. मग त्याच्यातूनच आम्ही हे वगैरे देतो, वक्त्याला थोडंसं मानधन वगैरे, जायचा यायचा खर्च. पण नंतर ते तफावत खूप पडत गेली. म्हणजे आम्ही 500 रुपये देणार, वक्त्याला यायला जायलाही खर्च, त्याच्यामुळे ते वाढवणार तर कसं वाढवणार, पण समूह तेवढे खूप असे पैसे मिळाले नाही. जवळजवळ वसंत व्याख्यानमालेतली 90 वर्ष ही लोकमान्य टिळक, नंतर माझे वडील आणि मी, आमच्या तिघांच्या कारकिर्दीत इथले 90 वर्ष आहेत. आणि प्रत्येकाने बदल करायचा प्रयत्न केला. जसं तेव्हा ज्ञानवापी असं, वापी म्हणजे विहीर, ज्ञानाची विहीर, जो तहानलेला आहे त्याने ओंजळी भरभरून प्यावं असं लोकमान्याने वसंत व्याख्यानमालेलं. त्याचं मूळ आहे वक्तृत्व तेजक सभा.
पण ते म्हणायला अवघड आहे म्हणून केसरीने पहिल्या बातम्या देताना वसंत व्याख्यानमाला म्हटलं आणि ती वसंत व्याख्यानमाला म्हणूनच पॉप्युलर झाली. पण रजिस्टर्ड संस्था आहे ती वक्तृत्वतेजक सभा म्हणून.
तर आता आपण वसंत व्याख्यानमाला तिसऱ्या टप्प्याकडे वळवतो, म्हणजे कोविड. एकतर कोविडच्या काळामध्ये तुम्ही काय केलं आणि कोविडनंतर तंत्रज्ञानाने खूप प्रगती केली. म्हणजे आत्ता आपण बघतो की एक वक्ता बोलत असतो आणि स्क्रीनवरती मात्र 2D, 3D, VFX, animation अशा स्क्रीनवर काहीतरी स्टोरी चालू असते आणि त्याचा परिणाम हा जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने समाजावरती व्हावा, लोकांवरती व्हावा असा त्यांचा प्रयत्न असतो. तर ह्याही काळामध्ये आपण ज्या पद्धतीने व्याख्यानं घेत आहोत त्याचं स्वरूप हे तसंच जिवंत राहू शकतं का त्यामध्ये पुढच्या काळात आपण काही बदल करणार आहोत?
नाही, बदल आम्ही अगोदरच सुरू केले. जेव्हा कोविड आलं, एक वर्ष गॅप आहे, म्हणजे ते ज्ञानसत्र म्हणून 150 वर्ष झाले असं मी म्हणणार.
बरोबर बरोबर.
तसं मागे दुष्काळ आणि प्लेग आला होता तेव्हाही त्याच्यावर
मी काही वेळा अपवादात्मक
2-3 वर्ष अशी एकूण 4-5 वर्षाचा अपवाद आहे त्याला. कोविडमध्ये तेही आलं, आम्ही एकदम रेडी नव्हतो आणि ते एकदम इतकं पटकन आलं आणि बरोबर एप्रिल वगैरे मे अशा महिन्यातच आलं.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे ते वर्ष आम्हाला पटकन घेता आलं नाही. नेक्स्ट इयरही ते एकत्र जमणं हे काही कुठल्या सभागृहात ओपन ग्राउंडमध्ये अलाऊ केलं नाही. पण तेव्हा आम्ही मग यूट्यूब ऑनलाईन याचा प्रयोग केला आणि त्याच्यावर व्याख्यानं केली.
ऑनलाईन. बरोबर.
त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. उलट काही काही व्याख्यानांना 14-14 हजार, 15-15 हजार प्रेक्षक मिळाले.
बरोबर.
त्याच्यामुळे मग आम्हाला लक्षात आलं, अरे याला आपल्या वक्त्यांचाही आम्हाला आपोआप जास्त वक्ते मिळायला लागले की बाहेर गावून वक्ता आणायचा, त्याची वेळ, त्याची तारीख 30 दिवसाची सगळ्यांची ठरवायची, ते जुळवून आणायचं, हे काम असतं, म्हणजे TDS काम असतं.
बरोबर.
आणि कधी कोणा बदलतं, कोण ऐन वेळेला हे करतो, त्याची रिप्लेसमेंट परत आपल्याकडे असायला पाहिजे.
तर
पण हळूहळू संख्या कमी होत गेली होती, म्हणून गेले काही वर्ष काहींनी टीकाही केली, एकदम तुम्ही कमी काय केली किंवा हे काय केली, कारण कार्यकर्ते बदलले, श्रोतृवर्ग बदलला.
म्हणजे त्यांना सवय झाली होती तोपर्यंत मोबाईलवर पाहिजे की अरे ऑनलाईन आपल्यालाही जमतं ऐकायला.
बरोबर बरोबर
पहिल्यांदा त्या पूर्वीचा यांना मोबाईल ह्या तऱ्हेचा म्हणजे स्मार्टफोन ज्याला आपण म्हणतो त्याची सवय नव्हती, पण त्यांनाही त्या करोनानंतर ती सवय झाली.
बरोबर.
यावर्षी आम्ही एकच व्याख्यान फक्त 1 मेचं ऑनलाईन करणार, बाकी सगळे आम्ही ऑफलाईन करणार.
तर आता आपण
किती गर्दी जमेल हे माहीत नाही मला, पण 150 वर्ष आहे आणि त्याच्यामुळे 30 दिवस आपण व्याख्यानं करायची असं शेवटी या मताला मी आलो की करून पाहू, जर ट्रेंड आहे तर ते वक्ते चांगले मिळाले त्या मला की ज्यांचे स्वतःचं ऐकणारे म्हणून 100-200 लोक आहेत, ते आम्ही शूट करणार आहोत आणि नंतर आम्ही ते यूट्यूबच्या माध्यमातून हे करणार.
बरोबर. यूट्यूबच्या माध्यमातून.
पण ना गेल्या वेळा कसं आम्ही अर्धा अर्ध करून पाहिलं की 10 दिवस ऑफलाईन, 10 दिवस, पण हे नंतर येणारच आहे ना, आपल्या संध्याकाळ रात्रीला ऐकायला मिळणारच आहे ना किंवा उद्याला, मग कसं जायचं, आपण घरूनच ऐकू.
बरोबर बरोबर.
अशी एक प्रवृत्ती आली, त्याच्यामुळे आम्ही लगेच टाकणार नाही होत यावेळेला.
तर आता असं आहे की आपण काही पुरस्कार पण चालू केलेत वसंत व्याख्यानमालेमध्ये, तर त्या पुरस्कारांविषयी थोडीशी माहिती की आपण काही वक्त्यांना किंवा त्यांनी सामाजिक कार्य केलेलं आहे अशांना आपण वसंत व्याख्यानमालेमध्ये न्यायमूर्ती रानडे पुरस्कार देतो किंवा आणखीन काही?
न्यायमूर्ती रानडे पुरस्कार देतो, बाकी पुरस्कार नाही, एकच पुरस्कार देतो.
हां हां, बाकी बाकी एकच पुरस्कार तेवढा. तर तो देण्यामागचं काय नियोजन?
तो 5-7 वर्षापूर्वी न्यायमूर्ती रानडेंनी ज्या संस्था उभ्या केल्या त्या संस्था एकत्र आल्या. त्यातल्या 2 संस्थांचा अध्यक्ष मीच आहे आणि त्या दोन्ही संस्थांची 150 वर्ष होते. एक वेदशास्त्रोत्तेजक सभा, वेदाचं संवर्धन करणं आणि त्याच्या परीक्षा घेणं, हां समोर आहे, तर त्याला 150 वर्ष होते.
त्याचा हॉल सारसबागेच्या समोर आहे. बरं.
ती परीक्षा का संख्याही आता खूप वाढली, 800 विद्यार्थी झाले, सगळे काय आम्ही इथे बोलवू शकत नाही. मग आम्ही त्याची सेंटर्स केली आणि इथून वेदांचे म्हणजे जे हे आहेत त्यातले प्रमुख सगळे घनपाठी, त्यांना आम्ही तिथे परीक्षक म्हणून पाठवतो.
बरोबर.
आणि अगदी मेन परीक्षा ज्या वरच्या लेवलच्या आहेत त्या आम्ही पुण्यात घेतो असं. आणि पुण्यात नॉर्मली सेंटर असतं, म्हणजे इथल्या जवळपासची म्हणून, असं करून त्या आम्ही घेतो. तसंच युवसन व्याख्यानमाला न्यायमूर्ती रानड्यांनी सुरू केली. नंतर प्रार्थना समाज आहे आणि हे आहे
प्रार्थना समाज काय?
तेव्हा ग्रंथोत्तेजक सभा, त्या ग्रंथोत्तेजक सभा ही एक सार्वजनिक सभा आहे.
ग्रंथोत्तेजक होतं. आणि सार्वजनिक सभा एक मला वाटतं ना? हं, हं, हं.
ती खरी न्यायमूर्ती रानडे यांनी केली का अगोदर हे केली ते थोडा संभ्रम आहे, कारण सार्वजनिक काकांनी एक अशी सभा सुरू केली होती अगोदर, पण त्यात काही दिवस न्यायमूर्ती रानडे ते हे होते.
बरं, बरं. हं, हं. हं, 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 हं. बरं.
आणि या सगळ्या संस्थांच्या असं लक्षात आलं की लोक विसरतात.
हं, हं, हं.
आणि न्यायमूर्ती रानड्यांच्या ही काही दूरदृष्टी होती की वेद सांभाळावे, नवीन मराठीत ग्रंथ निर्माण व्हावे, असं देणगी देतात.
बरोबर.
एखाद्याने चांगला विषय ट्रान्सलेट केला आणि हे केलं तर त्या लेखकाचा म्हणजे भाषांतर जो करतो त्याला ते पुरस्कार देऊन हे करतात, त्याला प्रोत्साहन देतात. तर आणि या संस्था आहेत वसंत व्याख्यानमाला आहे.
बरोबर. तर आणखीन एक मला प्रश्न असा विचारायचा होता की 150 वर्ष व्याख्यान देणारी, महिनाभर, वर्षातून महिनाभर व्याख्यान देणारी अशी भारतामध्ये कुठली दुसरी संस्था आहे का?
नाही, भारतामध्ये दुसरी संस्था मला तरी माहिती नाही.
ही एकमेव आहे. बरं. आणि ह्याच्यामधून प्रेरणा घेऊन इतर राज्यामध्ये कोणी काही उपक्रम चालू केले ह्याची काही नोंदी आहेत का?
इतर राज्यांची नोंद नाही, महाराष्ट्रात मात्र वसंत व्याख्यानमाला बऱ्याच आहेत.
बरं, नाही. हां. बरं. हं, हं.
नाशिकच्या यांनी नुकतीच 100 वर्ष पूर्ण केली, वाईच्या यांनी हे केली, पण त्या 30 दिवस चालतात असं नाही, आठवडाभर 15 दिवस असं आलटून पालटून चालतात.
हं, हं. नाही, नाही. हो.
पुण्यातसुद्धा आम्हीच एक दुसरी सुरू केली होती की पुणे एवढं मोठं झालं, मग दुसऱ्या भागात त्यांच्या वेळा वेगळ्या, मग एक याच्यात केली म्हणजे मंडई वगैरे तिकडे ते सगळे रात्रीच्या असायचे, ते याला जोडूनच घ्यायचे, म्हणजे यातले 5-10 दिवस ते तिकडे घ्यायचे, आम्ही स्वतंत्र घ्यायचो, ते स्वतंत्र घ्यायचे, पण ते कनेक्टेड होते.
हं, हं. हं, हं. बरोबर, बरोबर. हं, हं. बरं.
किंवा कोथरूड वगैरे झालं तिकडे एक व्याख्यानमाला होते, ती अशीच आठवड्याभराची व्याख्यानमाला होती.
तर आता पुढचं तंत्रज्ञान इतकं वेगाने आणि झपाट्याने बदलतं आहे, तर माणूस हा सामाजिक न राहता तो व्यक्तिगत होत चालला आहे. म्हणजे त्याच्या आवडीनिवडी पूर्णपणे बदलत आहेत. अशा परिस्थितीमध्ये समाजाला दिशा देण्यासाठी भविष्यामध्ये काही व्याख्यानमालेतून काही उपाय किंवा उपक्रम चालू करण्याचा काही मानस आहे का?
ते पण आता ऑनलाईन खूप होतील, याच्यापुढे ऑफलाईन होतीलच असं नाही.
बरं, बरं.
काही व्याख्यानं आम्ही ऑफलाईन करू किंवा पुरस्कार देतो, हे देतो, ते करू, ओपनिंग करू.
पण यावर्षी मी धाडस केलं आहे, त्याचाही रिस्पॉन्स मला कळेल की खरंच त्याला किती प्रतिसाद मिळतो, कुठल्या विषयांना मिळतो. कारण आम्ही हेही मागवतो आणि प्रतिसाद नोंदवून घेत असतो आम्ही. त्याच्यामुळे हल्ली कारण क्वेश्चन आवर प्रश्नोत्तरं फार होत नाहीत. काही वेळा व्याख्यानं लांबतातही खूप. ते लोकांना पाऊण तासाच्या वर व्याख्यान नको असतं आणि मग 10-15 मिनटं प्रश्न असतील तर त्याची उत्तरं तो वक्ता देऊ शकतो. पण ओपन नाही, त्यांनी चिठ्ठीवर लिहून द्यावं, कारण काही वेळा लोक काही विचारतात, गोंधळ घालायचाही प्रयत्न करतात. मग अशा वेळी आम्हाला त्या प्रिकॉशन घ्यावं लागतं आणि उगीच काहीतरी विषय त्या व्याख्यानमालेला गालबोट लागू नये. म्हणजे बाहेर समाजात आज आपण पाहतो की प्रत्येक ठिकाणी खूप संघर्ष आहे आणि त्याचा परिणाम व्याख्यानमालेवर होऊ नये एवढं हे मात्र मी सांभाळतो.
बरोबर.
मग काही विषय मला सोडूनही द्यावे लागतात. ते खरं चर्चा करायला काहीच हरकत नाही, पण सोडून द्यावे लागतात. तर याच्यापुढे ऑनलाईन हे चालेल. तसं आम्ही रानडे वक्तृत्व त्याचे हेही घेतो, स्पर्धा असतात त्या महाविद्यालयीन मुलांकरता असतात, त्यालाही 30 वर्ष आली.
वक्तृत्व स्पर्धा असतात. बरोबर. ते पण त्यांचं
त्या व्याख्याते तयार करायचे अशा याने ती सुरू केली. मग त्याच्यावरची आम्ही आता शिबिरं वगैरे ठेवू की व्याख्यान द्यायचं म्हणजे काय, हे कसं चांगलं होतं, हेही आता परत ठेवायची गरज आहे. ते कम्युनिकेशन स्किल म्हणून सगळ्या बरं शिकवलं जातं, पण ते व्याख्यानच शिकवलं जातं असं नाही.
खरंच.
पण समाजाची गरज आहे ती की लीडरशिप किंवा एकूण याने तुम्हाला विषय मांडता आला पाहिजे, तर ते ठेवतो.
बरोबर.
ती आता आम्ही ऑनलाईन घेतो, कारण सगळ्या बऱ्याच ठिकाणी आता स्पर्धा होतात. मग पुण्याला कशाला यायचं, आणि मग त्या मुलांचा खर्च, त्यांना बक्षीस, मग 5-10 5-10 आम्ही वाढवून पाहिली बक्षीस, पण मुलांची संख्या काही वाढेना. मग ऑनलाईन याच्यात आम्हाला बरंच मिळतात, महाराष्ट्राबाहेरचंही मिळतात की तिथली मुलं भाग घेतात. फक्त आम्ही हे ठेवलं की मराठी वक्ते, दुसऱ्या भाषेत आम्ही घेत
ठीक, धन्यवाद.
नाही. ठीक.
तर आज आपल्याला माननीय डॉक्टर दीपक टिळक, जे लोकमान्य टिळकांचे पणतू आहेत, यांनी स्वतः वसंत व्याख्यानमालेचा इतिहास आणि त्याच्यातले उपक्रमाबद्दल माहिती दिली. तर आपण सर्वांनी येत्या वसंत व्याख्यानमालेमध्ये जास्तीत जास्त उपस्थित राहून व्याख्यानमालेचा आनंद घ्यावा अशी मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो. धन्यवाद. धन्यवाद.